नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मेंदूला काम करण्यासाठी एनर्जीची गरज असते. ही एनर्जी पौष्टिक अन्नातून मिळते. त्यासाठी मुलांच्या रोजच्या आहारामध्ये पौष्टिक अन्नपदार्थ असलेच पाहिजेत, ज्यामुळे मेंदूची कार्यपद्धती सुधारते. तसेच लहान मुलांसाठी शालेय जीवन अत्यंत महत्त्वाचे असते. या काळात मुलांबरोबर वेळ घालवणे, त्यांच्याबरोबर खेळणे, नवनवीन गोष्टी मुलांना शिकवणे, त्यांना शिस्तप्रिय गोष्टी सांगणे, अशा गोष्टी त्यांना शिकवल्या तर त्यांच्या मेंदूचा विकास होतो, असे मत मानसशास्त्रीय तज्ज्ञ शाल्मली रानमाळे ककडे यांनी व्यक्त केले. त्या राजेंद्र विद्यामंदिर इंग्लिश मीडियम स्कूल हालोंडी आयोजित मुलांचे मानसिक आरोग्य या कार्यक्रमात बोलत होत्या. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथल्या राजेंद्र विद्यामंदिर इंग्लिश मीडियम स्कूल आणि जीराम बुक्स दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने मुलांचे मानसिक आरोग्य या विषयांवर शिरोली पुलाची इथं तज्ज्ञांचे मार्गदर्शन आणि चर्चासत्र आयोजित केले होते. यावेळी पुढे बोलताना मानसशास्त्रीय तज्ज्ञ शाल्मली रानमाळे ककडे म्हणाल्या की पालकांनी मुलांना पुरेसा वेळ दिला पाहिजे. असे न केल्यास मुलांमध्ये एकटेपणा वाढतो. त्यामुळे मुलांच्या मानसिक, भावनिक आणि बौद्धिक विकासामध्ये अडथळा देखील निर्माण होऊ शकतो. एकटेपणा घालवण्यासाठी मुले मोबाईल आणि इंटरनेटसारख्या अन्य गोष्टींच्या आहारी जाऊ शकतात. त्यामुळे लहान मुलांसाठी शालेय जीवन हे अत्यंत महत्त्वाचे असते. या काळात मुलांबरोबर वेळ घालवणे, त्यांच्याबरोबर खेळणे, नवनवीन गोष्टी मुलांना शिकवणे, त्यांना शिस्तप्रिय गोष्टी सांगणे, अशा गोष्टी जर त्यांना शिकवल्या तर त्यांच्या मेंदूचा विकास होतो, असे त्या म्हणाल्या. यावेळी उत्कृष्ट प्रशिक्षक रेश्मा बंब म्हणाल्या, मुलांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्याचे समतोल राखले पाहिजे. पौष्टिक सात्विक आहार विद्यार्थ्यांना रोजच्या आहारामध्ये देणे गरजेचे आहे. लहान मुलांच्यासाठी पालकांनी अधिक वेळ दिला पाहिजे. वाढत्या वयातील मुलांना पालकांनी त्यांना कोणत्याही गोष्टीसाठी सक्ती करू नये. मुलांच्या विचाराला चालना दिली पाहिजे. मुलांचे विचार पहिल्या पालकांनी ऐकून घेतले पाहिजेत आणि त्यानंतर योग्य काय ते सांगितले पाहिजे. त्याचबरोबर मुलांना सांगण्याआधी पालकांनी स्वतः प्रथम काही गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. यासारख्या विविध विषयांवर मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित पालकांनी पाल्यांच्या बाबत अनेक प्रश्न उपस्थित केले. त्यांच्या शंकांचे निरसन यावेळी करण्यात आले. यावेळी सचिव गुंडा पाटील, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी गणेश, हायस्कूल विभागाच्या मुख्याध्यापिका सौ वासंती वागणे, दिनेश श्रीवास्तव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी चेअरमन दिलीप पाटील, प्रशासकीय अधिकारी अभय हिंगणे, सौ भारती शिंगे, सौ आशा चौगुले यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला बोलायला इथे आता संधी आहे, तर तुमच्यापासूनच सुरू करायला हरकत नाही आहे. मला सांगा की पहिल्यांदा आपण अ, विद्यार्थ्यांना विचार, तुम्हाला माहिती आहे बरोबर? मेंटल हेल्थ काय असतं? मानसिक आरोग्य काय असतं?
कारण हे गॅदरिंग होतंय, एन्जॉय होतंय, पण आज आम्ही आमच्या मुलांच्यासाठी काय करायला पाहिजे हे आपल्या लक्षात येत नाही. त्याच्यासाठी त्याचा
दो हज़ार तेईस को पहली से दसवीं तक और चौदह जून दो हज़ार तेईस को।
वो कर रहे हैं और जो I think ये सारे टॉपिक्स आपके हाथ में जा चुके हैं, which we are going to discuss today with.
Inform all that we are going to complete three decades, that is thirty years.